एक महत्त्वाची बातमी पंढरपूरमधून. पंढरपुरात शालेय पोषण आहारात चक्क बेडूक सापडलाय. कासेगावच्या भुसेनगर अंगणवाडीतला हा प्रकार आहे. मुलांना देण्यात येणाऱ्या आहारात हा बेडूक सापडलेला आहे. अंगणवाडीत विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं समोर आलंय. पंढरपूरमधल्या कासेगावच्या भुसेनगर अंगणवाडीमध्ये मुलांना देण्यात येणाऱ्या आहारात चक्क बेडूक सापडलेला आहे. अंगणवाडीतील विद्यार्थ्यांच्या जीवाशी कसा खेळ सुरू आहे याचं उदाहरण पंढरपूरमध्ये पाहायला मिळालेलं आहे. पंढरपुरात शालेय पोषण आहारात चक्क बेडूक सापडलेला आहे. याआधी अनेकदा अळ्या, किडे सापडलेले होते आणि आता पंढरपूरच्या या कासेगावच्या भुसेनगरमध्ये आहारात चक्क बेडूक सापडलेला आहे. पंढरपुरात शालेय पोषण आहारात हा बेडूक सापडलाय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांच्याकडून. संकेत, अतिशय धक्कादायक असा हा प्रकार आहे. लहान मुलांच्या आहारात बेडूक सापडतोय, काय अधिक माहिती?
खरं तर पंढरपूर तालुक्यातल्या कासेगाव येथील खरं तर ही घटना आहे. यामध्ये शालेय पोषण आहाराची जी खिचडी विद्यार्थ्यांना दिली जाते त्यामध्ये खरं तर आता बेडूक आढळून आलाय. त्यामुळे ही एक मोठी घटना मानली जाते. याबाबत पालकांमधूनही मोठा संताप होतोय. शालेय पोषण आहार हा खरं तर विद्यार्थ्यांना आकर्षित करण्यासाठी मानला जातो, मात्र यामध्ये आता बेडूक सापडल्याने शालेय पोषण आहार हा विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतोय का काय अशी भावना पालकांमध्ये होतीये. मोठा संताप व्यक्त होतोय. याबाबत शालेय व्यवस्थापन समिती असते आणि शिक्षण विभाग प्रशासन असेल यांच्याकडून कडक कारवाई करण्याचे निर्देश आता येतात. तात्काळ काही गोष्टी या पुढच्या काही तासात होतील. प्रशासन घटनास्थळी जाण्याची देखील शक्यता आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर शालेय पोषण आहार तयार करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यावर कारवाईचे संकेत देखील आता प्रशासनाकडून मिळतात. हेमाली.
धन्यवाद संकेत, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.